हाय, हॅलो, नमस्कार. मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि हा तुम्ही बघू शकता दिवाळीचं म्हणजे लक्ष्मीपूजनचं बरंच साहित्य वगैरे, रांगोळीसुद्धा तसली तशीच आहे. आणि आता ते आवरायला घेते. सकाळचं सगळं काही आवरलेलं आहे, कपडे वगैरे वॉश झाले, कालचेच कपडे सुकलेले नाही अजून. आणि पण आज जरा बऱ्यापैकी ऊन पडतंय, त्यामुळे ठीक आहे, बघूया सुकतील. आता सगळ्यात पहिले बॅगमधलं सामान व्यवस्थित लावते. वरचे दोन्ही रूम थोडंसं झाडून क्लीन करायचे आहे, थोडीशी जागा व्यवस्थित आणि देवघराची क्लिनिंग करायची आहे. सो आज सगळं हेच काही असणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता बघा. चला.
जे काही डेली रुटीनचे कपडे होते ना, तर ते मी आधीच काढून घेतलेले होते. यामध्ये फक्त नवीन कपडे आणि जे काही ज्वेलरी वगैरे आपण म्हणजे आता भाऊबीजेला ओवाळताना वगैरे त्यासाठी नेलेलं होतं, ते सगळं मी ते काढून ठेवलं. एक्स्ट्राचं काही नवीन घेतलेलं असेल ते सगळं बॅगमध्ये होतं आणि जे डेलीचे होते ते काढून वॉश केलेले होते, त्यामुळे इतकं काहीसं बॅगमध्ये नव्हतं, पण तरीही ती बॅग तशीच पडलेली होती. त्यामुळे सगळ्यात पहिले तर ती बॅग रिकामी केली. आणि इतर वेळेस मी काय करते, ऊन असतं त्यामुळे बॅगही वॉश करत असते नेहमी, कारण की आपण ज्यावेळेस माहेरी जातो किंवा कुठेही जातो प्रवासात इकडे तिकडे बरेच बॅगचे हाल होतात, त्यामुळे मला ती सवय आहे की बॅग वॉश करून ठेवायची. आणि ही माझी दिवाळीची साडी आहे, अजून एक आहे, सो साडी आहे, काही ड्रेसेस आहे, असं बरंच काही म्हणजे दिवाळीला घेतलं माहेरी. सो ते आहे. आता कधी त्याच्यावरचा ब्लाऊज स्टिच होईल वगैरे काही सांगता येत नाही, बघूया. पण चला, कारण की आता लग्नाचा सीझन पण दिवाळीनंतर लगेच चालू होतो, त्यामुळे ते कामच येणार आहे. पण एक ब्लाऊज जो होता ना तो मला दिवाळीनंतर मिळाला, जो की हा तुमच्यासोबतही असं होत असेल, कारण की ज्यावेळेस आपल्याला ती साडी घालायची त्यावेळेस तर मिळत नाही. आता दिवाळीच्या आधी पण दोन तीन धनत्रयोदशी, वसुबारस अशा बऱ्याच गोष्टी होत्या त्या, आणि प्रत्येक सणाला आपण वेगवेगळ्या साड्या घालत असतो, तर त्याही तशाच होत्या, त्याही मग व्यवस्थित ऑर्गनाईज करून ठेवल्या. आणि असं झालं आहे मला या रूममधलं आवरू की या रूममधलं आवरू, त्याच्यामुळे तुम्हाला मी कधी इकडे दिसते कधी तिकडे दिसते, कारण की ना दोन्हीकडचाही पसारा आहे, बॅगमध्ये दोन्हीकडचेही कपडे होते, माझे ठेवले, त्यानंतर मुलांचेही व्यवस्थित मी त्यांच्या कपाटात ठेवले. आता हे पिलो कवर आहे. आता ज्यावेळेस कधीही आपण गेलो ना तर घरासाठी काही ना काही घेत असतो, आपल्या स्वतःपेक्षा ना मग ही वस्तू घ्यायची आहे, घरासाठी हे पाहिजे ते पाहिजे असं चालू असतं. त्यामुळे प्रत्येक वेळेस मी बेडशीट वगैरेही घेते, पण यावेळेस मी फक्त पिलो कवर आणि आणखी एक दोन गोष्टी घेतल्या ज्या हळूहळू तुमच्यासोबत शेअर करेल. तर मधुराणीज ब्लॉगचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला देखील विसरू नका.
आणि हो, त्यानंतर ना जे काही ज्वेलरी वगैरे होती किंवा मेकअप बॉक्स असतो आपला, ते सगळं काही ऑर्गनाईज करायचं होतं. कारण की इकडे भाऊबीजेच्या वेळेस लक्ष्मीपूजनला जे काही घातलेलं होतं ते तसंच मी वरचेवरती ठेवलेलं होतं. आणि त्या दिवसांमध्ये इतकी कामं असतात ना की आपल्याला कितीही वाटलं तरी ते तेवढंच आपल्याच्याने शक्य होत नाही. आणि मग ते असंच इथे तिथे पडलेलं होतं. सगळं काही व्यवस्थित ऑर्गनाईज करून ठेवूया असं माझं म्हणणं होतं. तितक्यात शिवांश तिथे आला, तर तो आला म्हटलं की त्याची लुडबुड आणि बडबड चाललेली असते. तरीही म्हटलं चला जितकं जमेल तितकं. पण मी जर काही गोष्टी काढल्या ना की यांना मग त्यामध्ये असतं हे काय आहे मम्मा, हे मला दे, ते मला दे, त्यामुळे मग मी ते काही डीपमध्ये काढलं नाही. आणि पुन्हा मग जसे मला डबे दिसतील तसे त्यामध्ये फटाफट ठेवून दिलं. आणि तुम्ही बघू शकतात आलं नाही तर त्याचे लगेच लुडबुड चालू झाली. आणि असं प्रत्येक वेळेस होतं. आणि त्यावेळेस काय होतं, माझ्याकडनं एखादी वस्तू इकडची तिकडे ठेवली जाते किंवा मला आठवत पण नाही किंवा ते उचलून कुठे घालत ठेवतात. त्यामुळे मग मी फक्त जे काही मा सध्या काढलेलं होतं ते व्यवस्थित ठेवलं आणि म्हटलं नंतर कधी मला वेळ मिळेल तर त्यावेळेस मी हे सगळं ऑर्गनाईज करून ठेवेल. तसं डब्यांमध्ये एकदा गेलं ना की नं टेन्शन नसतं इकडे तिकडे हरवण्याचं. कारण की आता तुम्हाला माहिती आहे की प्रत्येक लेडीजचं असंच असतं की एखादी गोष्ट आवडली ना तर तीच आपण सतत घालतो आणि बाकीच्या गोष्टी तशाच पडतात. तर तसंच माझं काहीसं आहे. पण आता लग्न वगैरे असतील त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा यूज होणार आहे, त्यामुळे बऱ्याचशा गोष्टी लागतील, त्यामुळे त्या व्यवस्थित ऑर्गनाईज करून ठेवाव्या लागतील. आता आमच्या जवळचंच लग्न आहे जे घरामधलं जे आहे तेरा तारखेला. आणि चला इकडे ना हे सगळं ऑर्गनाईज करता करता हा जो रांगोळीचा बॉक्स आहे, भरपूर अशा रांगोळ्या यामध्ये आहे, तर मी अशा बॉक्समध्ये ठेवले जेणेकरून ते मला कॅरी करणंही सोपं होईल. अजून तरी दिवाळी म्हणजे झाली आहे, पण पंती पौर्णिमा, त्यानंतर तुळशीचं लग्न, या सगळ्या गोष्टींसाठी आपल्याला रांगोळी काढावी लागते. सो तेव्हा लागणार आहे, पण सध्या तरी मी बॉक्स ठेवून देते, कारण की ना खाली खूप जास्त पसारा झालेला होता आणि तुम्ही सगळीकडे कपडे कपडे बघू शकतात. कारण की एकतर आम्ही जाण्याच्या वेळेसचे जे काही कपडे होते, काही नवीन होते, काही असेच सुकलेले कपडे पण वरती ठेवलेले होते, त्यांच्याही घड्या घालायच्या होत्या. आणि हे कपाटावरती सगळे बॉक्सेस आणि बास्केट जे दिसते ना, यामध्ये मी सगळं माझं दिवाळी डेकोरेशन म्हणजे गणपती, दिवाळी असं सगळं काही किंवा क्राफ्टच्या काही गोष्टी बनवण्यासाठीचं साहित्य हे सगळं त्यामध्ये असतं आणि हे मला ऑर्गनाईज करून ठेवायचं होतं. तसं इतकं जास्त मी यावेळेस काही डी आय वाय केलेलं नव्हतं, कारण की मला त्यात तेवढा वेळच मिळाला नाही. फक्त ह्या उलनच्या मॅट वगैरे बनवलेल्या होत्या, सो त्याही आणखी काही मला बनवायच्या आहे. म्हटलं चला नंतर बनवेल मी, पण सध्या तरी जे काही आहे ना ते व्यवस्थित ठेवून देते, जेणेकरून पुढच्या येणाऱ्या सणांसाठी ते आपल्याला उपयोगी पडणार आहे. त्यामुळे ही सगळं असं असतं, जितक्या आवडीने आपण या सगळ्या गोष्टी करतो ना तितक्याच काळजीपूर्वक जर त्या ऑर्गनाईज करून ठेवल्या तर पुढच्या वेळेस आपल्याला त्या छानपैकी उपयोगात येतील. आणि शिवांशी इथे अशी लुडबुड चालू होती. आता हे कलर वगैरे बघताय ना, हे सगळंच मला ठेवून द्यायचं होतं.
जर मी ठेवलं नाही तर त्या पुढच्या दोन दिवसात त्या बॉटल्स सगळ्या रिकाम्या होतील आणि कुठे कुठे कलर लावून ठेवतील ना यांचं सांगता येत नाही. त्यामुळे आणि मी जे तुम्ही बघू शकता, मी जिकडे येते ना तिकडेच मुलं मागे मागे फिरत असतात. अजून दोन दिवसांनी त्यांचं स्कूल चालू होणार आहे, त्यामुळे सध्या त्यांचं जोपर्यंत ते घरी आहे ना तोपर्यंत ही कामं मला सगळी कंप्लीट करायची होती. आणि हे काही मी म्हणजे कॅन्डलचे स्टँड बनवलेले होते, आता हे दोन तीन वर्षापूर्वी बनवलेले आहेत आणि अजूनही ते मला छान उपयोगात पडत आहे, कारण की मी ते तसे ठेवले पण आहे. सो चला आता इथे सगळं लायटिंग वगैरे काही बऱ्याचशा गोष्टी आहे ज्या काढायच्या आहे, पण त्या मी पंती पौर्णिमेसाठी ठेवल्या आहेत. त्याला त्रिपुरारी पौर्णिमाही म्हणतात, कारण की त्या दिवशी दिवाळीचा शेवटचा दिवस असतो, दिवे लावतात वगैरे अशा सगळ्या काही गोष्टी, आकाशकंदील वगैरे ते सगळं नंतर काढणार आहे. पण जे काही लक्ष्मीपूजनसाठी मांडलेलं होतं किंवा खाली डेकोरेट करण्यासाठी त्या गोष्टी मी ठेवून दिल्या, म्हणजे हळूहळू तितकेच्या गोष्टी ज्या आहेत ना त्या कमी होतील असं काहीसं होतं. त्यानंतर इथं देवघर आवरायला घेतलं, म्हणजे आवरलेलंच आहे असं आपण म्हणू शकतो. पण जे काही आपली नॉर्मल देवपूजा वगैरे असते, आता मी नव्हते त्यामुळे आठ दहा दिवस झाले हे काही सगळं तसंच होतं. इवन देवाऱ्यातले फुलं वगैरे सगळं लक्ष्मीपूजनचं तसंच होतं, कारण की त्यानंतर ताईंत्या वगैरे जरी आल्या होत्या, मी इथंच होते, तरीही आपल्याला तितका वेळ मिळत नाही हे सगळं डीप क्लीन करायला. मी फक्त नॉर्मली पूजा उचललेली होती आणि रोजचं सकाळी दिवाबत्ती करायची इतकंच, आणि त्यावेळेस फुलंही फ्रेश होते त्यामुळे मी ते काही काढले नव्हते, ते तसेच होते. आता सगळ्यात पहिले आसन वगैरे बदलून घेतलं, गणपती बाप्पांनाही छान स्वच्छ केलं आणि देवघरामध्येही आता फुलं वगैरे काढून घेतली. आणि फुलं सुकले की मग बरंच कचरा त्याचा होत असतो. देवांना आंघोळ वगैरे तर मी उद्याच घालणार होते, पण बाकीची जी काही क्लिनिंग होती ती करायची होती. आणि सगळ्यात महत्त्वाचं ही जी तुम्ही रांगोळी बघताय ना ती रांगोळीसुद्धा तशीच होती. सो मला ते सगळं काढून व्यवस्थित इथे क्लिनिंग करून घ्यायची होती, जेणेकरून उद्यापासून मी छान अशी देवपूजा वगैरे करू शकते आणि मग आपलं पुन्हा डेली रुटीनही चालू करू शकते. कारण की आल्यानंतर ना घरभर पसारा असतो आणि पसारा म्हणजे सण म्हटलं की पसारा होतोच, कारण की आपल्याला वस्तू लागत असतात त्या आणि घर डेकोरेट करत असतो आणि दिवाळी वगैरे म्हटलं की हे सगळ्या गोष्टी होतातच, प्रत्येकाच्या घरी असतं. असं नाही आहे की हे माझ्याच घरी आहे, पण प्रत्येकाच्या घरी असतं. त्यामुळे अजून मुलांच्या स्कूलच्या आधी मला हे गोष्टी मी कंप्लीट करते, जेणेकरून नॉर्मल जे डेली रुटीन आहे ते चालू होईल. तसं तर माझं सकाळचं घरातलं काम आवरलेलं आहे, फक्त जेवण बनवायचं बाकी आहे, मग मधल्या वेळेत काय करायचं म्हणून या सगळ्या गोष्टी मी इथे करायला घेतल्या. सो आता हे सगळं करून झाले.
पंत्या वगैरे त्या वॉश करायच्या आहे, देवाचे बसणे वगैरे, काही फटाके होते आणि समया वगैरे मी ते काढून ठेवले आहे ज्या की वॉश करायच्या आहे. आणि हो, हे कांदे जे तुम्ही बघतायत ना, हे उन्हात वाळत घालायचे होते, पण बाहेर ऊन नसल्यामुळे मग घरातच असे पसरवून दिलेले होते. त्यानंतर जेवणामध्ये मी इथं भोपळ्याचे थालीपीठ बनवायला घेतले. याची रेसिपी मी बऱ्याचदा शेअर केलेली आहे आणि हे मी सगळे घरी असताना करते, कारण की गरम गरम छान लागतं. सो दह्यासोबत मस्त असे थालीपीठ आम्हाला खायचे होते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप जास्त पौष्टिक आहे. त्यामध्ये सगळ्या प्रकारची पिठं वगैरे असतात जे की सगळ्यांना खूप फायदेशीर असतं आणि शिवांशचं तर खूप आवडीचं हे जेवण असतं, थालीपीठ आणि दही म्हटलं का. सो असं काहीसा सिम्पल असा लंच मी इथे केलेला आहे आणि मी कपड्यावर न करता मी छान असं हातानेच करते आणि ती मला तशी सवय झालेली आहे. आणि आता बऱ्याचशा गोष्टी अजून बाकी आहेत, पण सगळं काही तुम्हाला एका व्लॉगमध्ये शूट करून ते सगळं दाखवणं शक्य होत नाही आहे, त्यामुळे मग हळूहळू करणार आहे. आणि मीही स्वतः थोडासा आराम करत, मुलांसोबत टाईमपास करत हे सगळं करते, कारण की मुलांची सुट्टी संपलेली नाही आहे, त्यामुळे त्यांनाही थोडासा विरंगुळा म्हणून मग त्यांच्यासोबत खेळणं वगैरे या सगळ्या गोष्टी येतात. म्हणून मग जे काही जमेल तितकीच कामं सध्या चाललेली आहे. सो असा होता माझा आजचा व्हिडिओ व्लॉग आणि कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि भेटूया पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. आणि थालीपीठ आवडलं असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा. जर याची रेसिपी तुम्हाला हवी असेल तर नक्की सांगा, पुन्हा एकदा नक्की तुमच्यासोबत शेअर करेल. चला तर भेटूया पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. बाय.